करा. हा निघला निघला कोडा. एवढ्या नागराचं हालत नसेल कधी. हा घ्या ना पाहुणे, मग छन्नी सांगा, त्या छन्नीने भारी निघत होतो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. काल आपण इथं कष्ट केले, एवढे कष्ट जेवढे केले तेवढे सगळे वाया गेले. आपल्याला म्हणजे काही उपयोग नाही झाला काल नाशिकला जाऊन सुद्धा. आता ड्यूस फायरचा फन सोडून द्यायचा, कालच मला सोडून तो फणाला गेला होता. आता त्याचा फन सोडून द्यायचा आणि याला नागर तोडायचा. इथं एक ठिकाणी नागराचं बाकी ते थोडंसं तेवढं नागरून घेईल ते जाऊ. काय रे
माणसं काढती नाही, त्याच्यामुळे पाट्या आहे बा साईडच्या.
पण मग हे काढलं का वर नाही?
निघतच नव्हतं तर.
मग
मी इडं उचला नाना तिड अशी काटोनी लावून हे करा तरी नाही.
मग तुम्ही एक मिस्त्री नाही वाटतं काढा डायरेक्ट. ही रोटरी जोडायला लागला दुपारून फिरून.
त्याला ते अजून हे नाही ना गच, ते गच नाही त्याला ठोकून घालाय त्याच्यामुळं गच राहत रपकन दिला असं.
हा का? मग आता गोर गोर पण का त्यांच्या घरी लाव, घरी पैसे लागले का
हा, तिड घर घर तिडच आहे त्यांचं.
डायरेक्ट? घ्या पटकन, गॅस घ्या पटकन सोडून चला. काल ते मल्चर जोडलं होतं बघा कसं मल्चर होऊन येईल डायरेक्ट खतरनाक. नागर वगैरे इकडं सगळे. आता नागर, ओ हा जोडायचा नागर ना, हा जोडा, हा नागर जोड दिला. आता फोन सोडून, ए फोन सोडून हा नागर जोडू. आधी काम करू, चालू चालू जाऊ. फोन सोडून घ्या लवकरात लवकर.
मग यांच्यावर गारका येईल नाना मी सगळ्या दिल्या तुला सगळ्या.
काय
एकदम लूज जात्या.
त्याच्यामध्ये डायरेक्ट आयल भरले.
लवकरच आपण टायर बदलणार आहे, म्हणजे थोडंसं हे झालं. अजून टायर भरपूर असते, हे साईडचं आहे गस्त हे गस्त आहे. आता वावर त्याच्यामुळे बदलणार आहे, पण आपण बदलून टाकणार टायर, मोठे टाकणार. ज्या नवीन मॉडेलला येईल आता ते टायर टाकायचं. मागं मागं 15 पुढं ते विशेष नाही तो. आणि बळी पण मारायची होती आपल्या एक बळीचं थोडंसं नॉर्मल फॉल्ट होईल, तो फॉल्ट तो का केलाय का रिपेअर. त्याची एक पट्टी वाकडी एवढी पट्टी सरळ करून घ्यायची त्याची. हा नागर जोडायचा आहे. हा नागर आपला सगळ्यात जुना असेल, नाही याच्यापेक्षा एक आधी 2013चा एक नागर, हा 14चा आहे, हे 14चं मॉडेल आहे. एक 13चं एक मॉडेल आपल्याकडं, ते मॉडेल पण दाखवतो तुम्हाला. नेल वाटतं दोन्हीला तार लागून येते अशी. स्टॉक बागाच्या वर नागले काय फुटून राहत असतं. ठीक झालं, तर फन सोडतील आणि हे जोडून घेऊ लवकर. टापले स्पिंग घेऊ ना, वर उचला थोडासा नागर.
बस. हा, झालं आता नागर जोडून. स्टँड लाव सोडू. स्टँडचा आम्ही डायरेक्ट ऑटो करून गेला ऑटोमॅटिक, टेन्शन खतरनाक.
हो, काल ते वावर होतं का ते बिग.
ठोका. त्या ट्रॅक्टर नागर जोडून ठेवले आणि आता आम्ही आता फळक कोड राहिलं याचं.
आटकून दिलं असं ना, म्हणजे तिडं आला ना ठोकायला.
हे फाळक आपलं थोडंसं वाकील बिकील सरळ करायचं, किरकोळ किरकोळ काम आहे, रोड करून ठेवायचं, थोडंसं काम कमी येतं आपल्याला.
मग लोड येणार नाही असं.
जोडा.
सोड राहिले ये याच्या पोत आले.
त्याच्यात लय गाळ होता रे, लय घाण आहे. हे पा किती किती गाळ होता पाहा त्याच्यात. या गाळामुळे निघत नव्हते खरं. लावा ताकद, लावा शक्ती लावा.
फिर धर, फिर धर. हल्ला नाही.
खिचो. पाय काढ द्या बाजू तिडून खालती अंगचा तो त्या.
नाही, वर आटकून दिलं दोन्ही साईड.
हा, पण नको बोरच ठेवू.
असं मोठं मोठं दावायला.
अरे, हात दुखायला लागला रे. पट्टी तशी मोड पट्टी.
वेल्डिंग कर.
निघतोय का? निघाला गज काय सरकला पण म्हणते हात ठोकू राहिलं पण सडकला काही.
मग.
ठोका धरून ठोका, गज धरून ठोका आता. धरा सगळे, चला मागवणी करा. हा, निघला निघला खोडा.
ते हा ना.
एवढ्या नागराचं हालत नसेल कधी. हा घ्या ना पाहुणे, मग या छिन्नीच हा ना, त्या छिन्नीने बाहेर निघत होतो. ते कोण कसं बसल असं कुत्रं पिसळलं का डायरेक्ट.
फिरून गज नाही बसणार.
तिकडून गस नाही बसला पाहुणे.
राहायला मागाशी ट्रायल घेऊन पाहिलं.
नाही हो, नाही बसला.
हे खाली सोडा बरं.
कोणतं?
पण मग हे काय वाटलं, हे पण खाली येईल ना.
दोन हाना ना ते अंग.
नाही बसणार, नाही बसणार पण नका दमूच नका तुम्ही, बसणारच नाही.
नाही बसला हो. मागाशी ते खालीच होत.
अटकावलं. गज वाकून जाईल तुम्ही तो अडकवशाल. अरे एका हातात धरून ठेव मग. हा ना, असं काय निघणार नाही त्याला. साबण टोलाच बसत नाही ना असं. सर कोणाला बाय.
हा. दाना दान.
फक्त रिवर्सला सोडू नको बा.
हा हा, नाही तर काय सगळ्याचं बजेट देशील, बजेट कोण टाकशील. ठीक आहे, आता घेऊ काढून घे. आता आपण घरून फाळक काढलंय, मोकार कष्ट लागले फाळक काढायला. आणि आता चाललोय वणीला. आज किती आपल्या आधी मावडीला जायचं ना देवाला सोडायला. ई बरा ई सोडलं तुम्ही आधी. ई परा ए MS 17 इकडं काय चालू आहे? हा अवघड खेळ आहे एकदम हा, त्याच्यामुळं विषय तोय. ए हा कुठून गाड्या गोड्या येत्या, हळू चालायचा पोरो हो म्हण. आता देवाला सोडून देऊ आधी आणि मग आता पाहुणा थोडा जायला लागेल. चालेल, अपॉइंटमेंट कॅन्सल झाली माझी, त्याच्यामुळे आज काही दवाखान्यात जाता येणार नाही मला. जाऊ दे आता मावडीला. टाइम झालाच झाला, आता परत शॉप सोडून आता पिण्याचं काहीतरी मॅटर आहे. तुम्ही उठतो की नाही? देवाला सोडून आलो, आता गोर पाणी सोडलं, डिझेल टाकलं ट्रॅक्टरमध्ये, लक्ष गेलं का शॉप मागं पुढं हलून नाही राहिलं थोडासा, म्हणून तो विषय चालू आहे इकडं. आता पाहू आता कसं काय होतं काय नाही होतं काय नाही तर एक राहतील. तर आता देवाला सोडलंय, गोर पाण्याला सोडलंय, 12 वाजले, घरी जायचंय आपल्याला. घरी जाऊन I think शक्यतो ट्रॅक्टर जायला लागला आपल्याला. मग घरी जाऊ आधी, जेवण करू, जेवण करून खूप उठायला आपलं हे जोडायला लागेल. बेड यंत्र जोडेल, मग जोडायचं काही काम नाही, जोडून ठेवले. तर मग डायरेक्ट आपण ते यंत्र घेऊन डायरेक्ट आता येणार इकडं वणीला. वणीला दोन एक ठिकाणी बेड पाडायचे, बेड पाडून देऊ टपाटप आणि म्हणजे मोकळं होऊन जाऊ, टेन्शन राहणार नाही आपल्याला. ठीक आहे, आता आहे ना लवकर जाऊ घरी. बघू शकता घरी चाललो आपण आता. वणीची HP पंपाशी आपण आता. हा स्पॉट इकडं सापुतारा रोड मध्ये त्याला, आणि इथून पुढं लेफ्ट मारला का गडावर. ठीक आहे, आता आपण चालू घरी, घरी जाऊ, जेवण करून लवकर ट्रॅक्टर घेऊन. जेवण झालं, ड्यूज पर आला घरी, बघू शकता. तर नागर सोडायचं आणि याला तर वाफे पाडायची रोटी सोडायची परत आपल्याला. नागर सोडून तुम्ही हे बघा, कालचं ते केळामध्ये आपण टाकून पाहिलं, तुम्ही सगळं लटकून दिलं त्यांनी. ट्रॅक्टर सगळं धुवायला लागलं ट्रॅक्टर. हे दिसतं मला दशा सगळ्या केळाचे चाललं नाही ते काल, पण मग वाढू जास्त झाले. ठीक आहे, त्या सगळं लूज आहे. ट्रॅक्टर परत ट्रॅक्टर चालू करू, नागर सोडून ती वाफेची रोटी जोडायची आपल्याला. रोटी जोडून झाल्यानंतर त्याला पाठवायला लागल. उलट पालट उलट पालट करायची मस्त बेड पाडायला जायचं होतं, तर कसं काय होतं काय माहिती. गोर पण झालं असं गोर पाहून तिकडं गेलो करू. चला ठीक आहे, झालं आता पाहू आधी जोडून घेऊ हे. ट्रॅक्टर नेऊन घातलं तो गावात चकला काय ते आलं तो चकला कोंबडी आणि
कोण आले बोलत
पाते खोली साईडची. आता हे नेऊन घातलंय.
खोलत ते एक पात नाही खोलत फक्त त्यांच्या कडाचा नट जांबे कापायला लागेल.
कोणचं कापायला काय नाही त्याचं, ठीक आहे जरा होतं ते वाईस सर, ते त्याला एक दोन ते दुसरं नट काढलं त्याला लावून देतो, टेन्शन नाही. काय कर माहिती का आता सगळे नट खोलून घे, एखाद दोन नट राहिले का दोन नट ठेवू, ह्यांचे दोन ह्यांचे दोन, आणि रोटरी खाली सोडून दे. रोटरी खाली सोडून दिली का मग सगळे नट काढ, मग रेल बाजूला निघाल.
त्यांचं एक नट ठेवला आणि यांचं एक ठेवतो, ढिला करून घेईल.
हा डील करून घ्या.
ते खोलून घेईल. आपल्याला हे रोटरीचं करायचं, चेन रिपेअर करायची, ही बदलायचं, हे असे क्रॅक गेलं त्याला, त्याच्यामुळे ते आता बदलून घेऊ. आणि थोडंसं रीडचं बी नॉर्मल काम आहे, ते करून घ्यायचं. फाळकं रिपेअर करायचं, फाळकं तिकडं खोलून टाकेल बघा, ते फाळकं वाकेल आपलं ते वसनी ज्वारी ज्वारी कपल पालथी पडली रे. हे फाळकं वाकेले, हे सरळ हे परीची डायरेक्ट गुढी व्हायले रे, इथं बकेट वाणी झालंय. हे करून घ्यायचं, मग होऊन जाईल क्लिअर. आता दोन थोडेसे दोन चार कामं कमी करून घेऊ. आता आपण निघू वणीला. झालंय, आता आपण निघालो आता वणीला देवाला जायला लागेल. त्याच्यामुळे देवाला चाललोय आता वणीला. देवा तिकडं वाघ पाडा झाला सचिन चिड, मग सचिन तर बाकी वाटतं, थोडंसं राहिलं तेवढं होऊन जाईल. मग आज टेन्शन नाही, उद्या हस्त्याला जायला लागेल, हस्त्या झालं परत वणी यायला लागेल, त्याला दिवसभर कोणत्याचे काम आहे. आता ती रोटरला आपला टाइम होऊन गेला, रोटर खोलली त्याच्यामुळे टाइम झाला. आता काही विषय नाही, आता वणीला जाऊ, देवाला घेऊ, मग घरी येऊ. एका ट्रॅक्टर लावला जागो संध्याकाळची पाणी हो काय गटकडी तुमच्या? हा माणूस आला की नुसतं आरडत्या, माणूस आला की नुसतं आरडत्या. बाल किधर रे बाल. ठीक आहे चला निघू आता इडून. यायला काय काम ना काही नाही, बस आता इडं फक्त घरी आवट्या कुटीत. हा तो फायनली आलो घरी, 2-3 ट्रॅक्टर घरी आहे. आणि न्यू हॉलंड पण आपल्या येऊ राहिला. न्यू हॉलंड ते आमची कशी रोटर आहे आपली 36 5 नेमकी बेरिंग गेली हांडीतली, मग ती आता ते येऊ राहिले ट्रॅक्टर घेऊन, मग ते सगळं सकाळी करायला लागलं. ठीक आहे चला, असं व्हिडिओ सांगतो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.